दिल्ली येथील व्यापाऱ्याला भीमाशंकरला जायचं होतं. पुणे रेल्वे स्थानकावरून ते एका रिक्षातून भीमाशंकरला गेले. परत येताना या रिक्षा चालकानं चाकूचा धाक दाखवून त्याच्याकडून गुगल पेद्वारे तसेच त्यांच्या खिशातील पैसे जबरदस्तीनं काढून घेऊन त्यांना लुबाडल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सुरेशचंद्र चौहान यांनी बंड गार्डन पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. हा प्रकार शनिवारी सकाळी 9:15 ते दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी चौहान हे कामानिमित्तानं पुण्यात आले होते. शनिवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास ते पुणे रेल्वे स्थानक परिसरातील पार्सल गेटमधून बाहेर आले. तिथे एक रिक्षाचालक थांबला होता. या व्यापाऱ्यानं भीमाशंकरला दर्शनासाठी जायचे आहे असं विचारलंय. त्यानंतर रिक्षा चालकानं त्यांना भीमाशंकरला दर्शनासाठी घेऊन जातो असं सांगितलं. प्रवास लांबचा असल्यानं रिक्षा चालकानं अगोदरच भाडं ठरवलं. हा रिक्षा चालक सकाळी 9:15 वाजण्याच्या सुमारास या व्यापाऱ्याला घेऊन निघाला. ते दुपारी 1 वाजता भीमाशंकरला पोहोचले. दर्शन घेतल्यानंतर दुपारी 4च्या सुमारास रिक्षाचालक व्यापाऱ्याला घेऊन पुण्याकडे निघाला. भीमाशंकर परिसरात जंगलातील रस्त्यावर रिक्षा चालकानं रिक्षा थांबवली. व्यापाऱ्याला रिक्षातून खाली उतरण्यास सांगितलं. त्यांना चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांच्याकडील मोबाईलवरून गुगल पेद्वारे 4500 रुपये आणि खिशातील 15,000 रुपये असे 19,500 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. त्यानंतर व्यापाऱ्याला जंगलात सोडून रिक्षाचालक पळून गेला. घाबरलेल्या व्यापाऱ्यानं जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना याची माहिती दिली. त्यानंतर ते पुण्यात आले. त्यांनी बंडगार्डन पोलिसांकडे फिर्याद दिली. पोलिसांनी पुणे रेल्वे स्थानकातील पार्सल कार्यालयाच्या परिसरातील सीसीटीव्हीचे फुटेज तपासले. त्याच्या साहाय्याने रिक्षाचालकाचा शोध घेण्यात येतोय. पोलीस उपनिरीक्षक चव्हाण तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.